कराडला भरवस्तीत पुन्हा गॅसचा स्फोट, आगीचा भडका, 6 जण गंभीर जखमी तर संपूर्ण कराड शहर हादरले. प्रशासनाकडून गतीने बचाव कार्य सुरू. कराड शहरातील बुधवार पेठेत असलेल्या भर वस्तीत बुधवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास अचानक मोठा आवाज होऊन आगीचा भडका उडाला. या आगीत 6 ते 7 जण भाजून गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेने बुधवार पेठेसह शहरात धावपळ उडाली असून अग्निशामक दलासह बचाव पथक तातडीने त्या ठिकाणी दाखल झाले आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शहरातील बुधवार पेठ येथे महात्मा ज्योतिबा फुले चौकानजीक प्रभात चित्रमंदिरासमोर वस्ती आहे. या वस्तीत दाटीवाटीने घर असून बुधवारी अचानक या वस्तीत एका घरात स्फोटासारखा मोठा आवाज झाला. भडका एवढा भीषण होता की दूरवरून नागरिकांच्या तो निदर्शनास आला. हा आगीचा भडका नेमका कशामुळे उडाला याबाबत घटनास्थळावरून कसलीच माहिती समोर आली नाही. घटनास्थळी अग्निशामक दल, रुग्णवाहिका, वैद्यकीय पथक तसेच पोलीस दाखल झाले आहेत. त्यांच्याकडून बचाव कार्य तसेच आग विझवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू. दरम्यान शहरातील मुजावर कॉलनीत 2 महिन्यापूर्वीच मोठ्या स्फोटाची घटना घडली होती. या स्फोटात तिघांचा बळी गेला तर अनेक नागरिक जखमी झाले होते. अद्यापही त्यापैकी काही जणांवर उपचार सुरूच आहेत. त्यानंतर आणखी एक दुर्घटना घडल्यामुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया सातारा जिल्हा प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.